हा आंबा आहे, कलमी आंबा आहे, सुवर्ण आंबा आहे. मागच्या वेळेला ह्याला एक दोन फळं आलेली. सुरुवातीला आंब्याला अशीच एक दोन फळं येतात, ती काही वेळेला पहिला मुहूर्त असाच गळून पडतो.
हो.
मग एक दोन फळं करता करता मग एकदम 100-200 असा त्याचा वाढतो प्रकार.
हो, हो.
आणि आम्ही काही खतं बितं घालत नाही जास्त, त्यामुळे त्याचं फळं हळूहळू येतील.
बरोबर.
कारण आम्ही दोघंच जास्त करून येतो, म्हणजे जास्त पण आपण हाव नाही धरायची, जसं मिळेल तसं घ्यायचं.
बरोबर.
आता हा उंबर आहे.
होय.
उंबरचं वैशिष्ट्य असं आहे ना की ते पाणी जिथे लागतं तिथं उंबराचं झाड उगवतं, किंवा जिथं उंबर असतो तिथं पाणी लागतं असं म्हणतात. आणि तसंच आहे, आम्ही जेव्हा इथं प्लॉट घेतला आणि बोरवेलसाठी विचारत होतो तेव्हा त्यांनी एक हा इथं पण पाणी लागेल सांगितलेलं होतं.
बरोबर.
पण आम्ही ते दिशा बघून पाण्याची वगैरे असं मग तिकडं दुसरीकडं पण एक उंबर उगवलेला, तिथं आम्ही आमची बोरवेल खोदली. उंबराची फळं बरेच पक्षी खातात आणि साधारणपणे ते लहान असताना फळ आणि पिकलेलं असताना आम्ही पण लहानपणी खाल्लेली आहेत. फक्त ते उघडून बघायला लागतं, अंजिरासारखं छोटं असतं पण किडे पडतात पटकन त्याच्यात पिकल्यावर, त्यामुळे उघडून बघायचं किडे नाहीत आणि मग तोंडात टाकायचं.
हो, हो. लगेच पडतात.
त्यामुळे लहान मुलांना सुद्धा सांगताना जरा जपून सांगायचं. आणि हा एक आंबा आहे, सुवर्ण किंवा दुसऱ्या चांगल्या जातीचा असा आंबा आहे, हापूस आंब्याचा आहे. याला अजून जरा फळं यायची आहे, यायला वेळ लागेल. आणि त्याच्या खाली ही पानफुटी आहे.
पानकुटी.
हा, पानफुटी म्हणजे पानं पडली तरी त्याच्यातनं फूट येते, म्हणून त्याला पानफुटी म्हणतात.
फुटी.
आणि हे पण औषधी आहे, आयुर्वेदामध्ये ह्याचा बऱ्याच ठिकाणी औषधी उपयोग लिहिलेला आहे. तर ही पानफुटी एक लावलेलं एक दोन, पण त्याच्याबरोबर सगळीकडं जिथं जिथं त्यांना जागा मिळाली तसं ते उगवलेलं आहे. हे परत एक वेगळ्या रंगाचं तामण आहे. म्हणजे मगाशी आपण जे पाहिलं ना ते थोडं गुलाबी आहे आणि हे जांभट गुलाबी रंगाचं तामण आहे, त्याला जेरूल म्हणतात, महाराष्ट्राचं राज्यपुष्प सांगितलं ते.
अच्छा. अच्छा.
तर हे वेगळ्या रंगाचं आहे. पुढे जाऊया.
या आहेत सौ प्रिया मिलिंद परांजपे, मुंबईच्या मूळच्या. आपल्या मंडणगडमध्ये शेठ कोकण विश्वच्या प्रोजेक्टमध्ये त्यांनी प्लॉट घेऊन छान घर बांधून बाजूला 3-3 गुंठ्याच्या 2 प्लॉटमध्ये छान बागा वसवलेल्या आहेत. त्याचं दर्शन आपल्याला त्या घडवत आहेत.
आता आहे हा बेल. बेल तर हा मागच्या ह्याच्यात पण आपण पाहिला.
बेल बेल.
तर ह्या झाडाचं वैशिष्ट्य आहे की त्या झाडाला जशी मोठी पानं येतात तशी नाही ह्याला बेताची फुलं येतात, झाडं येतात, पानं येतात. बेलफळ पण त्याचा मुरंबा बनवतात वगैरे. अजून झाड छोटे पण काटे असतात ह्याला, त्यामुळे जरा त्याच्या बाजूने जाताना जपून जावं लागतं.
आणि हा आहे करंज.
करंज, करंज.
करंजाचं वैशिष्ट्य असं आहे की त्याला छोटी पांढरी गुलबट फुलं येतात आणि त्याच्या ज्या बिया चपट्या असतात त्या चपट्या बियांमुळे त्याच्यातनं तेल काढलं जातं आणि ते वंगणासारखं वापरलं जातं.
हा, करंज तेल प्रसिद्ध आहे कोकणामध्ये.
हां, करंज तेल त्याला म्हणतात. आणि ते मात्र असं आहे ना झाड की आता आम्ही एक लावलेलं, सगळ्या झाडांबरोबर ते लावलेलं, पण ते पटकन उंच झालं, फैलावलं, त्यातनं त्याच्या मुळातनं ह्या मुळ्या बघा त्याच्या शेवटी शेवटी बाहेर यायला लागतात आणि त्या मुळीतनं फूट येऊन अजून एक झाड त्याच्याच बाजूला लागलेलं आहे.
हो.
असं हे करंजाचं झाड आहे. आणि याला जेव्हा फुलं येतात तेव्हा मंद सुगंध असा रानात येतो ना, तो करंज जेव्हा जास्त असतात तिथं रानात मंद सुगंध येत राहतो.
अच्छा.
असं हे झाड आहे. आणि खूप घनदाट असल्यामुळे हल्ली मुंबईत सुद्धा बऱ्याच ठिकाणी रस्त्याच्या कडेनं हे लावलेलं आहे.
अच्छा.
त्यामुळे बघायला मिळतं सहजी.